ते वर काम चालू आहे ना नया. आयांश उठते आता. आयांश उठते म्हणलं आता.
मम्मी आईला माहिती आहे ते लोक.
नाही मारत बस.
माहिती आहे ना.
हम्म. ते वर काम चालू आहे ना, म्हणून तेवढा आवाज येते म्हणून.
हा.
वरती आवाज याचा येत आहे.
हा.
काम चालू आहे ना त्याचा. हो.
हो का?
हम्म.
मग खाली आहे का दुकानात?
अरे बाबा बाबा.
काय झालं?
काही नाही ग.
सांग ना.
अरे थांब ग.
सांग, दाखव.
अरे थांब थांब नाही थांब. हो, आज लुक चेंज आहे. लाईक डन करा. स्वागत आहे लाईव्हला तुमचं. जय भीम ताई साहेब, जय भीम. स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा. जोरा जोरा बोलू नका नाही. हा.
नाही.
ओके.
ओके काय?
काही नाही.
ओके, हे thank you. Okay, म्हणते दोन बाय करते.
कुठला आहे? जय भीम, जय भीम. स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा. जे कोणी लाईव्हला नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. Like done, thank you.
उठला आहेस?
हो. तुम्हाला जॉईन केलं आहे, thank you.
Mummy.
आला आला यशू.
मम्मी.
संजय राज व्लॉग.
तुला काय नको लायन?
अच्छा, कधी केलं मला जॉईन?
तुला मला पाहिजे तू.
स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं. लाईक डन करा सर्वांनी. जे कोणी चॅनलवर नवीन आहेत ना त्यांनी सबस्क्राईब करा आणि कुठून आहात ते पण सांगा, कुठून आहात.
बयांची
बडबड करू नको. कोण कोण आहे लाईव्हला? या सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा. लाईव्हला जे कोणी आहे ते नवीन त्यांनी सबस्क्राईब करा पटापट. आणि एक काम कर, तो पडदा लाव तिकडे जा, लाव मग प्लीज प्लीज. कोण कोण आहे लाईव्हला? या सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा. लाईव्हला जे कोणी नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा पटापट. हाय हाय, स्वागत आहे लाईव्हला, लाईक डन करा. हाय, स्वागत आहे लाईव्हला, लाईक डन करा. लाईव्हला जे कोणी नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. अनया, मी आधीच सांगत आहे, जे कोणी चांगल्या कमेंट नाही करतील ना, आधीच सांगत आहे मी, सगळ्यांनी चांगल्या चांगल्या कमेंट करायच्या. जे कोणी वाईट कमेंट करतील ना, मी सरळ ब्लॉक करेल आता, समजलं का?
कोणी जे कोणी चांग वाईट कमेंट करतील ना, मी सरळ ब्लॉक करणार आहे, नाहीतर मग कंप्लेंट करून टाकील. दिमाग खराब केलं तर. चांगल्या चांगल्या सर्वांनी कमेंट करा. रवी वेले हे कोण आहे? चांगले कमेंट करा सर्वांनी. अनया लाव लवकर. या सर्वांनी लाईक लाईव्हला पटापट या, लाईक डन करा. इथे ना ते चांगलं बरं आहे.
Hello.
तू बैरीचा आवाज येत नाही का?
Hello. Hello. Mm. Mm.
Balkrishna Arya, अ, स्वागत है लाईव्ह में आपका.
Do, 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 do. Do, do, do.
स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जे कोणी नवीन आहेत ना त्यांनी लाईव्हला सबस्क्राईब करा आणि like done करा.
Do, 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 do.
जय भीम ताई साहेब, जय भीम. स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं दादा.
Do, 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 do.
हाय ताई, स्वागत आहे लाईव्हला.
Do, do.
कसे आज झाले का काम वगैरे?
Do, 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 do.
नाही मस्त करू नको हं? चांगली बस.
Do, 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 do. Do, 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 do. Do, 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 do.
नाही झालं काम, अजून व्हायचे आहेत काम, माझे पण नाही झाले. पण म्हणलं थोडीशी म्हणजे लाईव्ह वगैरे घ्यावं तर बसली होती लाईव्ह घेत.
Let, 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 hello. Hello. Hello.
बाबा हे पोरगी. ए अनया,
Let me लगाऊ. Let me लगाऊ.
या सर्वांनी पटापट. आठ लोक बघत आहेत पण कोणीच कमेंट नाही करत आहेत, फक्त पाहत आहेत. कमेंट करा पटापट सर्वांनी, लाईक डन करा. जे कोणी चॅनलवर जर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब पण करा.
Mummy.
नाही.
शॉर्पनर नाही करणार, नुसती पेन्सिल हे खोडून खोडून सगळी हे करून टाकली.
हा?
कोण कोण आहेत लाईव्हला? या सर्वांनी लाईव्हला पटापट लाईक डन करा. लाईव्हला जे कोणी नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. काय जा आण पाणी आण, पाणी आणा. नाही जा
ल ल ल ल ल ल
मग मन काय नंतर जा आण पाणी, पाणी आण लवकर. अनया आवाज आला का?
थांबो थांबो ना थांबा. मा अभी लगा था मैं.
कोण कोण आहे लाईव्हला? या सर्वांनी लाईव्हला पटापट. कोणीच नाही आहे तर वाटते मला असं.
आता आमच्याकडे पाणी येणार आहे.
काय करते काय करते तो? पडते रे.
बापरे. जय भीम ताई साहेब. नाही झालं काम. ताई, तुम्हाला किती मुले? दोन का? हो हो ताई, मला दोन मुले आहेत. कमेंट तर वाचा ताई, मला माझ्या लक्षात नाही आलं, मी त्यांच्यासोबत बोलत होते ना म्हणून. जेवण झालं का ताई साहेब? हो, जेवण वगैरे झालं, मगाशीच झालं. आवाज येत नाही. अच्छा, आता येत आहे का आवाज? नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा. जे कोणी चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा.
टाकून देऊ का तुला?
नको.
ते टाकून. अरे हा.
तू चांगली.
P P P P. A O A O A O O A O A.
चांगल्यावर आवाज येत नाही का? बघा बदल आहे.
मला दाखव, मला दाखव ना मम्मी.
चुप.
हा.
कोण कोण आहे लाईव्हला? या सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा पटापट. कोणीच नाहीत का आज?
अरे बा, एवढे सगळे, पण मी कुठे गेली होती? हो, येतो की आवाज आता. अच्छा, तुम्ही कुठून आहात? दादा मी ठाण्यावरून आहे. लाईव्हला लाईक डन ताई साहेब, thank you. जय श्री कृष्ण, राम राम राम, जय शिवराय, जय शंभूराजे. शीतलताई हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये माझ्या तुमचं. खूप दिवसांनी आल्या लाईव्हला. सीताराम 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 सीताराम. संजय दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये, आल्याबद्दल धन्यवाद. राधे राधे राधे, राम राम राम.
लादे लादे मम्मी मम्मी लादे लादे
अकरा नंबर लाईक डन केलं, thank you दादा. जय महाराष्ट्र.
लादे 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 लादे
झालं का जेवण वगैरे? तुमची लाईव्ह किती वाजता असते? चार वाजता असते का?
लादे लादे
हम्म, ताई आताच गुरांना चारा टाकायचा आहे, दहा मिनिटांनी येते लाईव्हला.
लादे लादे
ओके ओके ताई, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही जा, तुमचं काम वगैरे करा. आला म्हणजे तुम्ही माझ्या लाईव्हला आला आणि तेवढंच चांगलं वाटलं. मला वाटलं मेसेज हाईड झाले की काय. नाही, मेसेज वगैरे हाईड नाही झाले. अनया चार वाजता, अच्छा चार वाजता आहे ना आज, नक्कीच येईल मी तुमच्या लाईव्हला.
मम्मी इथं पाणी कोण टाकलं हे?
ठीक आहे, मी नक्कीच येईल तुमच्या लाईव्हला. खूप छान व्हिडिओ आहे ताई, thank you दादा. अनया thank you दादा. अनया जेवढा वेळ भेटेल तेवढे या, मी जास्त वेळ नाहीच मागत.
मम्मी
ओके चालेल, येईलच नक्कीच.
आम्ही कुठे? अरे चांगल्यानं सांग, चांगल्यानं सांग ना ग.
सगळ्यांना सगळ्यांना कामे असतात, कमी वेळात जास्त सपोर्ट करू शकतो. ओके दादा, thank you.